चला तर मंडळी, तोच तो नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर हा आजचा आपला जबरदस्त कुरकुरीत टेस्टी आणि एकदम युनिक नाश्ता बनणार आहे. तसा तर हा साऊथ इंडियनचा नाश्ता आज आपण गावरान पद्धतीमध्ये कसा बनवायचा, झटपट चटणी सांबार आणि मेंदू वडे बनवून तयार करणार आहे. घाई गडबडीच्या वेळामध्ये मुलांच्या टिफिनमध्ये किंवा लंच बॉक्समध्ये कधीही हा नाश्ता बनवून आपण तयार करू शकतो. तर एंडपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ नक्की आवडणार आहे. तर चला सर्वात आधी आपण सांबारची तयारी करू. इथे मी घेतलेली आहे एक वाटी इथं आपली तुरीची डाळ, तुम्ही मिक्स करू शकता मुंग आणि तुरीची डाळ. तर मी इथे हिरवी कांद्याची पाल, दोन टमाटर मी काप केलेले आहे, हिरवी मिरची दोन ते तीन घ्यायची आहे, कमालपत्र आणि कलमी आणि पत्तागोबी आणि काही मी इथं आलू काप केलेले आहे ते पाण्यामध्ये ठेवलेले आहे. सर्वात आधी आपण इथं स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. मी पहिल्यांदाच घेतलेली होती त्याच्यामुळं मला टेन्शन नाही. तर तुम्ही क्वांटिटी कमी जास्त वापरू शकता. खूप साऱ्या भाज्यासुद्धा सांबा सांबारमध्ये तुम्ही टाकू शकता. तर काही मी इथे जास्त खडे मसाले वगैरे काही टाकणार नाही, बस हेच आपले बेसिक मसाले आणि भाज्या टाकणार आहे. पण बनवायला एवढी सोपी, खायला खूप टेस्टी लागते आणि हा आपला गावरान पद्धतीचा सांबार बनणार आहे. थोडंसं दोन टीस्पून इथं ऑइल घालायचं, म्हणजे एकदम आपली सॉफ्ट आणि मस्त डाळ आपली इथं छान शिजून तयार होते. मी इथं दोन मीडियम साईजचे आलू घेतलेले होते आणि दोन वाटी पाणी इथं घालणार आहे. तर इथं कमी जास्त तुम्ही भाज्या वगैरे करू शकता, तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही टाकू शकता. तर अर्धा टीस्पून हळद घालायची, थोडंसं अर्धा टीस्पून इथं मीठ घातलेलं आहे. चांगलं इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. कमी पाण्यामध्ये खूप छान अशी आपली डाळ आणि भाज्या शिजून तयार होतात. तर आता झाकण लावून इथं एकदम लो गॅसवर आपल्याला तीन सिट्या घालायच्या आहे. म्हणजे जर आपण इथं फास्टमध्ये गॅस सुरू केला तर लवकर डाळ जे आहे शिजणार नाही. आणि बघू शकता मी तीन इथं सिट्या घालणार आहे लो गॅसवर. तोपर्यंत आपली इथं मेंदूवड्याची तयारी करून घेऊ. मी या वाटीनंच उडदाची डाळ भिजू घातली होती. दोन ते तीन तास इथं वेळ असेल तर ओव्हरनाईट तुम्ही भिजू शकता. मी इथं दोन ते तीन तास इथं डाळ भिजू घातली होती. सकाळी सहा वाजता ही डाळ मी भिजू घातली होती आणि इथे नऊ साडेनऊ वाजताचा हा नाश्ता माझा बनत आहे. तर दोन बॅचेसमध्ये इथं मी वाटून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक इथं पेस्ट जे आहे आपला हा बारीक वाटून घ्यायचा आहे. दोन ते तीन टीस्पून पाणी घालून छान असं फिरून फिरून घ्यायचं, दाखवते त्याच पद्धतीने. तर बघू शकता मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे, फक्त एक टीस्पून इथं पाणी घातलेलं आहे. कारण की जे डाळ आहे ओलसर राहते, त्याच्यामुळे जास्त उडदाच्या डाळीमध्ये पाणी घालू नका. मेंदूवडे जे आहे छान बनतात. हे छोटे छोटे टिप्स सोबत तुम्हाला मी सांगत आहे.
तर ही एका भांड्यामध्ये फेटायचं आहे आपल्याला डाळ, त्याच्यामुळं मोठंच भांडं घ्यायचं आहे आपल्याला. तर दुसरी डाळसुद्धा याच पद्धतीने मी बारीक वाटून घेणार, ते तुम्हाला दाखवणार. तर बघू शकता हे दुसऱ्या बॅचेसमध्ये मी वाटून घेत आहे फटाफट, कारण की आपल्याला चटणी बनवायची आहे, सांबार बनवायचा आहे आणि मेंदू वडेसुद्धा आपल्याला इथं बनवून तयार करायची आहे. तर थोडीशी व्हिडिओ जी आहे ते थोडीशी लांबसर बनणार, पण खायला खूप टेस्टी लागतात. हे सगळं साहित्य जर आपण सोबतच बनवलं ना, जसं हॉटेलमध्ये बनवतात तसंच. दहा ते बारा मिनटं मस्त फेटून घ्यायचं आणि बॅटर हलकं फुलकं करायचं. जेवढं फेटसाल ना तेवढे छान मेंदूवडे बनून तयार होतात. तर बघू शकता मस्त हलकं फुलकं झालेलं आहे. आता मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये गोळा टाकून बघायचा. हा जर गोळा वर तरंगला की आपला मेंदूवड्याचं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. तर मी थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामुळे जास्त तुम्हाला दिसत नसेल. तुम्ही जास्त पाण्यामध्ये हा गोळा टाकून बघायचा आणि वर तरंगलं की समजून घ्यायचं आपलं बॅटर परफेक्ट आहे. तर आता काही इथं आपण याच्यामध्ये मसाले घालू. तर इथं मी हिरवी कांद्याची पाल घेतलेली आहे, थोडं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, अर्धा टीस्पून जिरा आणि इथं अजवाईन घेऊन घ्यायचं, कारण की डायजेशन जे आहे छान राहते त्याच्यामुळं आणि खायला चविष्ट लागतात हे मेंदूवडे. तर नक्की घाला याच्यामध्ये. तर हे फिरून घ्यायचं आपल्याला फक्त एक मिनिट, म्हणजे सगळे भाज्या मसाले एकजीव होऊन जातो आणि आपल्याला इथं पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मसाल्याची जे चव आहे बॅटरमध्ये याच्यामध्ये आतमध्ये ऑब्झर्व होते. तर मी इथं पाच मिनटं बॅटर ठेवलेलं आहे. जास्त आपल्याला रेस्ट वगैरे देण्याची काहीच गरज नाही. बघू शकता तुम्ही हलकं फुलकं बॅटर फक्त फेटण्यावरच जास्त आपल्याला इथं जोर द्यायचा. फेटलं की मस्त बॅटर जे आहे हलकं फुलकं होते. आता याच्यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे, फक्त थोडासा घालायचा, असं चिमूटभर घ्यायचं आणि ते याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे आतमध्ये सॉफ्ट राहतात आणि फुले फुले बनतात आपले हे मेंदूवडे. जर घालायचं असेल तर घालू शकता हे खाण्याचा सोडा, नाहीतर स्किप करू शकता. तर चला आता आपण इथं सर्व तयारी झालेलीच आहे आपली. तर आता इथं फ्राय करून घ्यायची. आता मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायची. दोन पद्धत तुम्हाला दाखवणार आहे मी. एक आपली चहाची जी चाळणी राहते त्याच्यावर सुद्धा तुम्ही बनवू शकता. मी याच्यावरच बनवणार आहे कारण की खूप छान बनतात. आणि उलथानी जे राहते, आपण जे पोळ्या वगैरे यांनी पलटते तोच इथं उलथानीने सुद्धा बनवू शकता. मी सर्वात आधी चाळणीने तुम्हाला बनवून दाखवते, पर सर्वात मेन म्हणजे लक्षात ठेवण्याची गोष्ट, चाळणीला पाणी लावायचं, ऑइल वगैरे लावण्याची काहीच गरज नाही. फक्त हाताला आणि चाळणीला पाणी लावत जायचं आणि आपले हे मेंदूवडे बनवून तयार करायचे. आता एकसारखा इथं गोळा टाकायचा, चारी बाजूला सारखा समान प्रमाणामध्ये आला पाहिजे, त्याच्यामुळं बॅटर जे आहे सेट करायचं आणि मीडियम गॅसवरच आपल्याला इथं फ्राय करायचे. तर बघू शकता छान निघतात आणि दिसायलाही खूप छान होतात. पटापट बनवायला एकदम सोप्या पद्धतीने ही चाळणी जी आहे सर्वात सोपी मला वाटली म्हणून मी तुम्हाला दाखवते. आता ही जी उलथाणी आहे याच्यावर सुद्धा पाण्याचा हात लावायचा किंवा ऑइलचा जरी लावला तरी याला चालेल, पण चाळणीला पाणीच लावा बरं काय. आता या पद्धतीने बनवा किंवा चाळणीने बनवा, तुम्हाला जसं बनवायचं असेल तसं तुम्ही सोपी जे पद्धत वाटत असेल तुम्हाला त्या पद्धतीने इथे मेंदूवडे बनवू शकता. हातावर सुद्धा पाण्याचा हात घेऊन तुम्ही हे मेंदूवडे बनवू शकता. तर मी फटाफट चाळणीवरच बनवणार आहे, त्याच्यामुळं फटाफट तयार होतात हे बघू शकता. आणि बऱ्याचशा वेळी काय होते की मेंदूवडे जे आहे साईडला मोठे होतात एका साईडला आणि एका साईडला असे बारीक बनतात. पण इथं जर गोळा तुम्ही चारी बाजूला सेट केला की आपले मेंदूवडे जे आहे परफेक्ट चारी बाजूला समान प्रमाणामध्ये तयार होतात. आता मोठी छोटी साईज तुमच्यावर डिपेंड आहे, जशी तुम्हाला आवडत असेल तशी. तर इकडं एका इकडं आपल्याला पलटत राहायचे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला मेंदूवडे जेवढे कढईमध्ये येतील तेवढे इथं फ्राय करायचे. तर आपल्याला इथं पाच ते सहा मिनटं लागतात एक बॅच तयार होण्यासाठी आणि आतमध्ये सॉफ्ट राहतात आणि वरची जे लेयर आहे एकदम कुरकुरीत आणि खस्ता बनतात. बस याच पद्धतीने जरी तुम्ही फ्राय केले तरी तुम्हाला एकदम सोपी पद्धत वाटणार आहे की पटापट कसे होणार, हे तर बॅटर चिकट राहते, मग लवकर लवकर कसे होणार. तर या पद्धतीने बनवा, फक्त पाण्याचा हात घ्या आणि फटाफट हे मेंदूवडे तयार करा एकदम सोप्या पद्धतीने. मी सर्व अशाच पद्धतीने बनवून तयार करते, नंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता ड्राय होतात, बिलकुल ऑइल राहत नाही याच्यामध्ये. आता त्याच कढईमध्ये मी सगळे फ्राय करून घेणार आहे आणि याच कढईमध्ये सुद्धा सांबार बनवणार आहे, म्हणजे जास्त भांडे भरवण्याची काहीच गरज नाही. हीच पद्धत सगळ्यात सोपी आहे. चारी बाजूला बॅटर जे आहे असं छान एक सेट करायचं, नंतर पटापट तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की काहीच वेळ लागत नाही, पटापट तयार होतात. फक्त पाण्याचा हात घ्यायचा आणि चारी बाजूला बॅटर समान प्रमाणामध्ये करायचं, मधामध्ये छेद करायचं आणि लगेच टाकून द्यायचं. फक्त गॅस जी आहे लो ठेवा, म्हणजे पटापट इथं जळणार नाही. जर गॅस जर फुल असेल तर पटकन वरची लेयर अशी भाजून जाते ना, आतमध्ये कच्चे राहतात. जर आपण बाहेर जर हॉटेलमध्ये खायला गेलो मेंदूवडे तर हे शंभर ते दीडशे रुपयामध्ये आपल्याला मिळतात प्लेट, पण पोट काही भरत नाही. त्याच्यामुळं तुम्ही एका वाटीमध्ये पोटभर पूर्ण घरामध्ये खाऊ शकतात, एवढे बनवून तयार होतात. याच पद्धतीने मी सगळे बनवून तयार करते. तर साईडला आपले मेंदूवडे बनत आहे. इकडं डाळसुद्धा छान मस्त कुक झालेली आहे, बघू शकता. पाणी परफेक्ट टाकायचं, म्हणजे जास्त आपल्याला इथं फेटण्यासाठी ज काढायची गरज नाही. त्याच्यामध्ये जेवढ्या पाण्यामध्ये आपली डाळ आणि भाज्या शिजून जातात. तर तुम्ही इथं पाहू शकता कमी पाण्यामध्ये मस्त सगळ्या भाज्या शिजून तयार झालेल्या आहे. अशा हाताने किंवा मिक्सरमधून जर डाळ नाही झाली तुमची तर काढू शकता.
तर याच पद्धतीने मी सगळे फ्राय केलेले आहे. त्याच कढईमध्ये इथं मी सांबार बनवत आहे. सर्वात आधी इथं कढीपत्ता ॲड करायची. याची जे चव आहे ना खूप छान सांबारमध्ये लागतो. थोडीशी इथं मोहरी घालायची, अर्धा टीस्पून जिरं घालायचं. चांगलं परतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी इथं बारीक चॉप केलेला आहे, ते लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. ही जी चव आहे कढीपत्त्यामध्ये, राई मोहरीमध्ये, जिऱ्यामध्ये, कांद्यामध्ये खूप छान लागते. तर तुम्ही इथं हिरवी मिरची कापून सुद्धा टाकू शकता किंवा लाल मिरची इथं टाकू शकता, पण मी इथं मिरच्या वगैरे काहीच टाकणार नाही, मी डायरेक्ट मिरची पावडर ॲड करणार आहे. अर्धा टीस्पून इथं घालायची आहे हळद आपल्याला. पहिल्यांदा आपण डाळीमध्ये शिजताना घातलेलीच होती, त्याच्यामुळं कमीच घाला. इथं गरम मसाला अर्धा टीस्पून घालायचा आहे. इथं मी घातलेला आहे धनिया पावडर घातलेला आहे अर्धा टीस्पून, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं, कारण डाळीमध्ये आपण जास्त मीठ घातलेलं नव्हतं, तर तुम्ही मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं लाल तिखट मी दीड चम्मच इथं घालत आहे, जास्त तिखट नाही त्याच्यामुळे मी जास्त घालत आहे. आणि तशी थोडीशी स्पायसी चांगलीच लागते आपल्या मेंदूवड्यामध्ये, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले इथं कमी जास्त करू शकता. चांगलं इथं परतल्यानंतर इथं मी एक चिंचाचा तुकडा घालत आहे. इथं तुम्ही थोडासा गुळाचा वापर करू शकता, कारण की अशी आंबट तिखट डाळ जे आहे चवीला खूप छान लागते. पण मी इथं जे आहे गूळ वगैरे टाकत नाही, तर तुम्ही टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तर आता हे पूर्ण मी इथं फेटलेली डाळ याच्यामध्ये घातलेली आहे आणि आता इथे पाण्याचा वापर मी अर्धा ग्लास करणार आहे, जास्त इथं पातळ किंवा जास्त थिक करणार नाही, कारण की जास्त थिक जर झाली तर मेंदूवड्यामध्ये ऑब्झर्व होत नाही आणि जास्त पातळ चांगली खायला लागत नाही. त्याच्यामुळे मी अर्धा गिलास याच्यामध्ये पाणी घालत आहे कुकरमध्ये, ते सगळी डाळ फिरवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला दोन ते तीन उकळ्या घालायच्या आहे. इथं कोथिंबीर वगैरे तुम्ही कापून टाकू शकता, मी काहीच टाकत नाही इथे. इथं धनिया पावडर वगैरे टाकायचे मी इथं टाकलेलं आहे. इथं आमचूर पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता इकडं आपली डाळीला उकळी येईपर्यंत आपण इथंच खमंग चटणी बनवून तयार करू. तर इथं मी घेतलेली आहे चण्याची भाजलेली डाळ, थोडी दोन टीस्पून घेतलेली आहे. दोन टीस्पून इथं कोकोनट पावडर घेतलेला आहे, तुम्ही ओलं नारळसुद्धा घालू शकता. साखर घालायची आहे एक मोठा चम्मच भरून आणि एक हिरवी मिरची घालून घ्यायची, म्हणजे इथं गोड तिखट चटणी आपली बनवून तयार होते. थोडंसं कोथिंबीर घालून घ्यायची, कढीपत्ता घालायचा आणि इथं तीन ते चार इथं आपल्याला आंबट दही घालून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, काळं मीठ घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. इथं घरचंच दही बनलेलं आहे, ते मी इथे चा तीन ते चार इथं टीस्पून घालणार आहे आणि पाणी न वापरता हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर मस्त आपली हे खमंग चटणी गावरान पद्धतीची बनवून तयार झालेली आहे.
सोबतच आपली हे सगळं तयार झालेलं आहे. इथं आपण घेतलेली आहे चटणी हिरवी, इथं मेंदू वडे आणि मस्त इथं चविष्ट आपण सांबार बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असा सकाळचा नाश्ता टेस्टी जर असेल तर पोटभर हा नाश्ता बनवून तयार होतो आणि खायला जेवढा चविष्ट तेवढाच बनवायला सोपा आहे. हा मुलांच्या टिफिनमध्ये मध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हे मी मेंदूवडे डाळीमध्ये टाकून घेतलेले आहे, बघू शकता आतपर्यंत मस्त ऑब्झर्व होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. या पद्धतीने जरी तुम्ही बनवले ना तर तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही, पटकन बनवून तयार होतात. फक्त आपल्याला डाळ भिजण्यात थोडासा वेळ द्यावा लागते, बाकी काहीच वेळ लागत नाही. हा खाऊन बघायचा लागतो कसा, खायला तर खूप टेस्टी झालेला आहे मंडळी. पण तुम्ही एक वेळा या पद्धतीने बनवून बघा आणि खाऊन बघा, नंतर तुम्हाला समजणार की हा मेंदू वडा एकदम सोप्या पद्धतीचा आणि खमंग बनून तयार होतात. पाहिलं ना तुम्ही, आतपर्यंत मस्त क्रिस्पी झालेला आहे. वरची जे लेयर आहे मस्त आपली क्रंची आणि आतमध्ये सॉफ्ट खमंग चटणी इथं सांबार आहे ना, एकदम साऊथ इंडियनची आपली आजची ही रेसिपी गावरान पद्धतीमध्ये कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आवडली असेल माझी रेसिपी थोडीशी तुम्हाला तर प्लीज चॅनलला जास्तीत जास्त मंडळी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा. तर अशा छान छान रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून तुमचं धन्यवाद मंडळी. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, बाय.